नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची प्रथमा आहे. नक्षत्र आद्रा आहे. योग ब्रह्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तोही बालच आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून सात मिनिटापासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तीन मिनिटापासून ते बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटापासून ते एक वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी आठ वाजून सव्वीस मिनिटापासून ते नऊ वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी का समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरुबरोबर लाभ योग करणार आहे. आजच्या दिवशी गुरु आणि रवीचा त्रिकोण योग सुद्धा होणार आहे. मंगळ बुधाची युती सुद्धा होणार आहे आणि बुध आणि नेपच्यूनचा केंद्र योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भात चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा गुरु बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणाऱ्या रवी बरोबर तुमच्याच राशीतला गुरु हा त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भाग्यस्थानामध्ये मंगळ आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे आणि भाग्यातला बुधाबरोबर व्ययातला नेपच्यून हा केंद्र योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ते कामं पूर्ण सुद्धा होताना दिसेल. भाग्याची साथ अत्यंत उत्तम प्रकारे लाभेल. खास करून दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या मनातली अशी कामं की जी अशक्य कोटीतली आहेत किंवा तुमच्या मनातल्या अपेक्षा या येणाऱ्या दोन ते तीन दिवसात निश्चित पूर्ण होतील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे दिसून येईल. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर कुठे बाहेर फिरायला जाणं, उत्तम टाइम व्यतीत करणं, नवीन रिले रिलेशनशिप बनवण्याकरता सुद्धा येणारे दोन ते तीन दिवस अतिशय उत्तम राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवस दोन ते तीन दिवसात आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. कागदोपत्री व्यवहार करताना काळजी घेणं आवश्यक राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातला गुरुबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या राशीतला अष्टमातला रवी आणि व्ययातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. अष्टमामध्ये मंगळ आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. अष्टमातला बुधाबरोबर तुमच्या लाभातला नेपच्यून हा केंद्र योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ होतील, अनपेक्षित काही लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहील. तुमचे जे घरातला व्यक्ती असेल त्यांच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी येणाऱ्या दोन ते तीन दिवसात घडतील की ज्या शुभफलदायी अशाच राहतील. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनात वैवाहिक जीवनामध्ये थोड्या प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. लाभातला गुरु बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या सप्तम स्थानात असणाऱ्या रवी बरोबर लाभातला गुरु हा त्रिकोण योग करणार आहे. सप्तम स्थानामध्ये मंगळ आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. सप्तमात स्थित बुधाबरोबर तुमच्या दशमातला नेपच्यून हा केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. त्याचप्रमाणे मित्र परिवाराकडून तुम्हाला काही चांगली मदत वगैरे मिळू शकेल. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जर तुम्ही विवाहाच्या बाबतीत काही विचार करत असाल त्या संदर्भात सकारात्मक घडामोडी दिसून येतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जर विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता राहील, त्याकडे लक्ष द्या. आरोग्याकडे लक्ष देणं सुद्धा गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या ला व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातला गुरुबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या दशमातला गुरु आणि षष्ठातला रवी हा परस्पर त्रिकोण योग करणार आहे. षष्ठामध्ये मंगळ आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे आणि षष्ठात असणाऱ्या बुधाबरोबर तुमच्या भाग्यातला नेपच्यून हा केंद्र करणार आहे. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्हाला कामाच्या दर कामाच्या निमित्तानं फिरणं वगैरे थोडंसं जास्त होईल. मात्र येणाऱ्या दोन ते दोन ते तीन दिवसात तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी की ज्या सकारात्मक राहतील होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले डॉक्युमेंटेशनचे कामं किंवा कागदोपत्री व्यवहारापासून थोडी काळजी घेणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतर जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यात असणाऱ्या गुरुबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. भाग्यातला गुरु आणि पंचमातला रवी ह्या परस्पर त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे पंचमामध्ये मंगळ आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. पंचमात असणाऱ्या बुधाबरोबर तुमचा अष्टमातला नेपच्यून हा केंद्र करणार आहे.
दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. तुमचे मित्र परिवार असेल त्यांच्याकडून तुम्हाला महत्त्वपूर्ण काही माहिती किंवा चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. भाग्याचे साथ येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला उत्तम प्रकारे लाभू शकेल. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. नवीन रिलेशनशिप बनवायचे असेल तर येणारे दोन ते तीन दिवस तुमच्याकडे अत्यंत उत्तम राहतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग उद्भवतील, त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. आर्थिक व्यवहार करताना थोडी काळजी घेणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या दशम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात असणारा गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमच्या अष्टमातला गुरु आणि चतुर्थातला रवी हे परस्पर त्रिकोणीय करणारे. चतुर्थामध्ये मंगळ आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. चतुर्थ चतुर्थातला बुध आणि सप्तमातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काय महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुम्हाला घराच्या संदर्भात काही नवीन काम करायचं असेल, नवीन घर घ्यायचं असेल, नवीन वास्तू विक विकत घ्यायची असेल किंवा विकायची असेल आणि वास्तूमध्ये काही नवीन रिनोव्हेशन वगैरे करायचं असेल तरी सुद्धा येणारे दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असेच असणार आहेत. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच राहणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातला गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमच्या सप्तमातला गुरु आणि तृतीयातला रवी हे परस्पर त्रिकोणीय करणार आहे. तृतीयातला तृतीयामध्ये मंगळ आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे आणि तृतीयातला बुध आणि षष्ठातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन वगैरे येऊ शकतील. खास करून जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये विवाह ठरणं, एंगेजमेंट होणं, त्याचप्रमाणे विवाहाच्या संदर्भात नवीन नवीन संधी चांगल्या येणं अशा प्रकारचे उत्तम काही घडामोडी घडणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असणार आहे. थोडंसं स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. द्वितीयातला मंग द्वितीयातला रवी आणि षष्ठातला गुरु हे परस्पर त्रिकोणीय करणार आहे. त्याचप्रमाणे द्वितीयामध्ये मंगळ बुधाची युती सुद्धा होणार आहे. द्वितीयातला बुध आणि पंचमातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जर तुम्ही जॉबलेस असाल तर जॉब मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी होतील, महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. मात्र येणाऱ्या येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास होण्याची शक्यता आहे. झटपट फायद्याकडे जाऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातला गुरु बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे पंचमातला गुरु आणि तुमच्या राशीतला रवी हे परस्पर त्रिकोण करणार आहे. तुमच्या राशीमध्ये मंगळ आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. तुमच्याच राशीतला बुध आणि चतुर्थातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल त्याच्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला गुरु बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या व्ययातला बुध आणि तुमच्या व्ययातला रवी आणि चतुर्थातला गुरु हे परस्पर त्रिकोण करणार आहे. व्ययामध्ये मंगळ बुधाची युती सुद्धा होणार आहे आणि व्ययातल्या बुधाबरोबर तृतीयातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोक्यावर वर काढू शकतील, त्या संदर्भात काळजी घ्या. त्याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे दिसून येतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दोन ते तीन दिवसात खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. काय अनपेक्षित लाभ होतील, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक राहील. आजचा जो दिवस आहे तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या तृतीयात असणारा गुरुबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या लाभातला रवी आणि तृतीयातला गुरु हे परस्पर त्रिकोण करणाऱ्या लाभामध्ये मंगळ बुधाची युती होणार आहे आणि लाभातला बुध आणि द्वितीयातला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांचे नातेसंबंध सुधारतील, दृढवत होतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे तुमचे जे मित्रपरिवार असेल त्याच्याकडे तुम्हाला काही लाभ मिळू शकतील, काही चांगले सल्ले मिळू शकतील. महत्त्वपूर्ण लाभ की आजचे आतापर्यंत जे मिळाले नव्हते, प्रलंबित होते, अशा प्रकारचे काही लाभ तुम्हाला मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कागदोपत्री व्यवहार, कोणाला कमिटमेंट प्रॉमिस करण्यासाठी सुद्धा येणारे दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहेत. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातला गुरुबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या दशमातला रवी आणि द्वितीयातला गुरु हे परस्पर त्रिकोण करणार आहे. दशमामध्ये मंगळ बुधाची युती युती होणार आहे. मंगळ आणि तुमच्या दशमातला बुध आणि तुमच्याच राशीतला नेपच्यून हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींसाठी काही पाय पैसे खर्च करावे लागतील, पण त्याचे जे परिणाम आहेत ते तुम्हाला चांगले असेच मिळणार आहेत. येणाऱ्या दोन ते तीन दिवसांत विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस करता संपूर्ण राशीफळ. आपल्या राशीफळ कसा वाटला, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपल्या जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.